नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, अस्तर आणि हा ब्लाऊजचा कपडा दोन्ही आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर चौदा पूर्ण उंची आहे, सव्वा पाच इंच मी शोल्डर घेतलेला आहे, मुंडाखोली साडेपाच इंच घेतलेला आहे, चौतीस छातीचा साडेआठ इंच आणि कंबर आपली अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच घेतलेला आहे. आता इथे बघा मी अडीच इंच गळ गळा रुंदी घेतलेली आहे, खालून पण गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण खालीपर्यंत बघा मी ही रेषा आखून घेतलेली आहे अडीच इंचाची, अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता इथे बघा व्यवस्थित खालून मी मार्किंग करत आणलेलं आहे अडीच अडीच इंचावरती पूर्णपणे मी बघा अशा पद्धतीप्रमाणे हे बघा. आता वरती हे बघा अशा पद्धतीप्रमाणे अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलं, तिथे मी हे आडव्या रेषा आखून घेतलेल्या आहेत. आता आखून घेतल्यानंतर बघा हे आपण मेन फॅब्रिक म्हणजे आपला ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावरती पहिल्यांदा मी हे आखून घेतलेलं आहे व्यवस्थित सगळे बॉक्स मी आखून घेतले. आता बॉक्स आखून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरून जिथून आपण आडव्या आडव्या इंचाचे हे कट दिले होते, आपण रेषा आखल्या होत्या, तिथून आपण हे कटिंग केलेलं आहे. मध्य सेंटरवरून पण दोन्ही भाग आपण फोल्ड म्हणजे हे करून घ्यायचे, वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आता हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही भाग वेगवेगळे करून घेतलेले आहे. मध्य सेंटरवरून सुद्धा आपण कट मारून घेऊया. आता कटिंग करून झाल्यानंतर इथे बघा वरून अशा पद्धतीप्रमाणे आपण ही घडी फोल्ड करून घ्यायची आहे. इथे बघा अशा ह्या त्रिकोणी पाकळ्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. कशा समजल्या बघा मैत्रिणींनो, बरोबर अडीच इंचाच्या घेतल्या तर परफेक्ट व्यवस्थित तयार होतात, कमी केलात तर ते व्यवस्थित होणार नाहीत, हे हे लक्षात घ्या नेहमी त्या पद्धतीप्रमाणे. म्हणून मी तुम्हाला मार्जिन व्यवस्थित सांगितलं, अडीच अडीच इंचाच्या अशा पद्धतीप्रमाणे पाकळ्या आपण तयार करत जायच्या आहेत. आणि ह्या दुमडून हे बघा अशा पद्धतीप्रमाणे त्या एकसारख्या आपल्या ह्या तयार झाल्या पाहिजेत. हे बघा सेम मार्जिन व्यवस्थित पकडून घ्या. जर तुमची इथे गळारुंदी, आता मी इथे साडेआठ छातीला चौतीस छातीसालासाठी साडेआठ इंचाची घडी आहे आपली, त्याच्यासाठी मी अडीच इंच गळारुंदी घेतली आहे, तरीसुद्धा ह्या पाकळ्या आपल्या पुढे येतात त्या पद्धतीप्रमाणे. बऱ्याचशाच वेळेला कस्टमरचं असं व्हायला नको की जास्त गळारुंदी घेऊन आपल्याला हे होणार, तर अडीच इंच ही बरोबर आहे, नाहीतर सव्वा दोन इंचसुद्धा तुम्ही घेतलीत तरीसुद्धा चालेल. त्या पद्धतीप्रमाणे थोडीशी ॲडजस्ट करून कशा पद्धतीप्रमाणे होते, तर तुम्ही ते अडीच इंच घेतलेली आहे बघा, आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण ह्या त्रिकोणी अशा पाकळ्या त्या अडीच अडीच इंच घेतल्यानंतर व्यवस्थित त्या पाकळ्या तयार होतात बघा, आणि त्याची फोल्ड होऊन घडी पण व्यवस्थित होते. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता पूर्ण शेवटपर्यंत त्या पद्धतीप्रमाणे आपण सेम या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे बघा आपण अस्तर आहे, ते अस्तर आहे की नाही आता इथे अस्तर घेतलेलं आहे बघा आपण हे, हे अस्तर. आता अस्तरमध्ये काय करायचं, आपण अडीच इंचच घ्यायचं, सव्वा दोन इंच घ्यायचं, म्हणजे पाव इंच मार्जिन इकडे घ्यायचं, कारण की आपल्याला फोल्ड कडी घडी करावी लागणार आहे पाव इंचाची, म्हणून मी सव्वा दोन इंचाची घडी पकडली होती, ती मी व्यवस्थित कट करून घेतली. आता इथे बघा दोन्ही अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आणि पाव इंचाची आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि कडेने एक शिलाई करून घ्यायची. दोन्ही सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे करून घ्यायचं आहे बघा. आता इथे आपल्याला अस्तर जोडावं लागणार आहे, कारण की आपण म-, मध्य आपण जे आपल्या गळ्या म्हणजे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती आपण डिझाईन केली होती. आता जो वरचा भाग आहे तो कशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये फोल्ड करायचा ते बघा, नक्की लक्षात घ्या. आतमध्ये जे आपल्याला मार्जिन शिलाईचं दिसणार आहे, शिलाईचं मार्जिन व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे न दिसू नये. आता इथे बघा आतम जी मगाशी पट्टी बाहेर होती ती मी आतमध्ये फोल्ड केली अशा पद्धतीप्रमाणे अस्तरच्या आतमध्ये घातली आणि जे चौकोन आपण त्रिकोणाच्या पाकळ्या केल्या होत्या त्या पण व्यवस्थित आतली पण ती त्रिकोणाची पाकळी व्यवस्थित शिलाई वगैरे दिसू नये म्हणून अशा पद्धतीप्रमाणे पट्टी त्याच्यावरती ठेवून जी दुमडलेली पट्टी होती ती आतमध्ये आपली गेलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे आतील भागसुद्धा आपला फिनिशिंगच्या सहाय्याने व्यवस्थित हा पूर्णपणे छान असा तयार झालेला आहे इथे बघा. आणि दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण करून घ्यायचं आहे बघा. हे बघा अशामध्ये आतमध्ये पट्टी आपण फोल्ड करायची आणि व्यवस्थित आपण हे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे बघा आता आता आपण अस्तर अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे, कारण की अगोदरच आपण पट्टी फोल्ड केलेली ती आतमधल्या साईडला गेलेली आहे आणि ही व्यवस्थित आपलं अस्तर सरळ जोडून घ्यायचं. त्याच्यामुळे आतल्या पाकळ्याची सुद्धा शिलाई दिसत नाही आणि अस्तरची सुद्धा आपली शिलाई व्यवस्थित दिसत नाही. हे बघा खूप सुंदर असं आपलं फिनिशिंगच्या साहाय्याने ब्लाऊज इथं तयार होणार आहे. आता खालच्या भागावरती ते बघा जे एक्स्ट्रा फॅब्रिक राहिलं होतं ते मी कट करून टाकलेलं आहे कुठेही. आता टक्स घ्यायचे आहेत नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स घ्यायचं. टक्सची उंची साडेचार इंच इथं मी घेतलेली आहे बघा. आता दोन्हीकडे टक्स मारून झाले, धागे जवळ होते ते व्यवस्थित मी कट करून टाकलेले आहेत. आता इथे बघा जे खालचे काट आहेत बघा इथे बघा पावणे तीन इंचाची पट्टी आपली तयार झालेली आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे अर्धा इंच आपलं शिलाई जाणार आणि सव्वा दोन इंच आपला हा रेडी तयार भाग होणार आहे बघा, म्हणजे आपली शोल्डर. आता इथे बघा खालचे काट होते ते काटाचं मी मार्किंग करून घ्यायला लागलो बघा. आपल्याला बरोबर पाच इंचाची पट्टी लागणार आहे, म्हणजे अडीच अडीच इंच पाच इंचाची पट्टी लागणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी दीड दीड इंच शिलाई मार्जिन पुढे घेतलेला आहे. आणि पट्टीची उंची बघा, पट्टीची उंची साधारणपणे तीन आहे. त्या पद्धतीप्रमाणे ह्या दोन पट्ट्या मी जोडून घे तिन्ही पट्ट्या मी जोडून घेणार आहे पहिल्यांदा व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे.
पहिल्यांदा मी मार्किंग करून घेतलं, कारण वरती पण मला त्याच पद्धतीप्रमाणे डिझाईन करायची आहे. व्यवस्थित कपडा कट करून घेतला. आता इथे बघा व्यवस्थित अडीच अडीच इंचाचं मी पहिल्यांदा मार्किंग करून घेणार आहे. जिथे अडीच इंचाचं मार्किंग केलं होतं मगाशी त्याच पद्धतीप्रमाणे अडीच अडीच इंचाचं आणि अशा पद्धतीप्रमाणे मगाशी जशा आपण पाकळ्या तयार केल्या त्या पद्धतीप्रमाणेच आपण ह्या पाकळ्या वरतीसुद्धा अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि पाकळीवरती शिलाई करून घ्यायची. खूप सुंदर सोपी अशी डिझाईन आहे, फिनिशिंगच्या सहाय्याने व्यवस्थित तयार झालेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे कस्टमरना तुम्ही चौकोनी गळ्यावरती ही डिझाईन तयार करून देऊ शकता मैत्रिणींनो. खूप सुंदर अशी आपला आता इथे बघा अस्तर आहे, ते अस्तर मी फोल्ड केलेलं आहे, पाव इंच आतमध्ये फोल्ड केलेलं आहे आणि वरून पूर्णपणे तिथूनच आपण ही अस्तर जोडायचं आहे. अशा पद्धतीप्रमाणे बघा आता पूर्णपणे अस्तर व्यवस्थित आपण एकदा शिलाई करून घेऊया पूर्ण बाजूने आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया. आता मध्य सेंटर पकडून तिन्ही कोणांचे मध्य सेंटर पकडून घ्यायचे. मध्य सेंटरवरून आता आपली गळ्याची रुंदी किती आहे, अडीच इंच आहे, त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यावं लागणार आहे आपल्याला, कारण की जास्त ठेवून चालणार नाही, नाहीतर गळा फैल म्हणजे पूर्णपणे पसरट होईल. त्या पद्धतीप्रमाणे मी अडीच अडीच इंचाचं मार्किंग करून घेतलं. मला इथे बघा जास्त पट्टी मोठी वाटली, त्या पद्धतीप्रमाणे मी थोडी पट्टी कट केली, कारण की मला गळ्याची उंची आपल्याला कस्टमरची दहा पाहिजे होती, त्या पद्धतीप्रमाणे मी व्यवस्थित केली. खालची पट्टी मी चार इंचाची ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे वरची मी जी पट्टी तयार केली ती बरोबर चार इंचाची, म्हणजे अर्धा इंच आपलं शिलाईत जाणार आहे खालच्या पट्टीमध्ये दुमडण्यामध्ये फोल्ड करण्यामध्ये. तशा पद्धतीप्रमाणे आपण पहिल्यांदा मोजून घ्यायचं, ॲडजस्ट करायचं व्यवस्थित आणि त्या पद्धतीप्रमाणेच नंतर आपला हा भाग जोडायला घ्यायचा आहे. आता खालची कंबरपट्टी जोडायला आपल्या आपण अर्धा इंच जाणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित गळ्याची रुंदी आपली कस्टमरची मोजून घ्यायची आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण खालचा भाग पॅक करून घेतला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे बघा मी शिलाई करून घेतली व्यवस्थित, एक्स्ट्राचे धागे बाहेर आले होते ते व्यवस्थित कट करून टाकले. आणि इथे बघा खाली आता आपल्याला कंबरपट्टी जोडायची आहे, तर इथे मी दीड इंचाची कंबरपट्टी काढणार आहे आणि ती व्यवस्थित जशी आपण नेहमी रेग्युलर जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण ही कंबरपट्टी जोडायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जास्त पण आपला गळा गळा फैलावायला नको, नाही तर गळा फैलावला तर एखाद्या वेळेस आपला गळा शोल्डर उतरू शकते, ही काळजी घ्या. म्हणून बरोबरमध्ये जेवढं आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे त्या पद्धतीप्रमाणेच खालची पट्टीसुद्धा जोडा, कारण की ह्या याच्यावरती ब्लाऊजला आपल्या नॉड नाही आहेत. अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये पट्टी फोल्ड करून व्यवस्थित मी इथे आपल्याला हात शिलाई करायची आहे. आता इथे बघा मी इथे एक लेस वापरलेली आहे, ती त्या पद्धतीप्रमाणे आपण जिथून आपण त्रिकोण जोडले होते त्या बाजूने व्यवस्थित आपण इथं गोल्डन कलरची ही समोसा लेस आहे ती जोडून घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या कोणत्याही इच्छेनुसार तुम्हाला जर दुसरी हवी असेल त्या पद्धतीप्रमाणे, कारण की मार्केटमध्ये बऱ्याचशाच ह्या लेस भरपूर व्हरायटी आहेत, त्या पद्धतीप्रमाणे इथे आपण जोडायचे आहे. तुम्हाला जी पसंत असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जोडू शकता. इथे मी समोसा लेस वापरले आहे, सिंगल शिलाई करून घेतली, त्याच्यानंतर परत एकदा डबल शिलाई करून घेतलेली आहे. बघा सेम त्याच बाजूला सुद्धा त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला ही लेस जोडून घ्यायची आहे. हे बघा खूप सुंदर असा आपला ब्लाऊजला लुक आलेला आहे. किती सिंपल ब्लाऊज असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन सुंदर अशी केलेली आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला ही माझी डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, मित्रमैत्रिणींच्यावर तुमच्या शेअर करत जा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आणि प्लीज मैत्रिणींनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.